नमस्कार, माझे नाव अनन्या अशोक टाके. मी इयत्ता सहावीची विद्यार्थिनी. शिक्षणाची अखंड पेटी मशाल हाती, शिक्षणाची अखंड पेटी मशाल हाती, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. मुखी नारा, भारतीय राज्यघटनेचा खरा शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री, भारतीय संविधान जन्मदिन दलितांच्या जीवनाला जकडलेल्या, गुलामगिरीचा साखळदंड तोडणाऱ्या महायोद्धा, दीन दलितांचा कैवारी, ऊन अपेक्षित जीवनामध्ये अस्मिते ज्योत पेटवणारा प्रकाश सूर्य, तसेच आपल्या अलौकिक विद्यार्थ्याचा वापर समाज हितासाठी करणारे पहिले महामानव म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशमधील महू या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव भीमाबाई व वडिलांचे नाव रामजी असे होते. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. ते लहानपणापासूनच खूप बुद्धिमान होते. त्यांना शालेय शिक्षण पूर्ण करताना अस्पृश्य म्हणून मानहानी करावी लागली, पण ते मुळीच डगमगले नाही. त्यांनी आपले उच्च शिक्षण बडोदा सरकारी शिष्यवृत्ती घेऊन अमेरिकेतील कोलंबिया विद्यापीठातून व लंडनच्या विद्यापीठातून घेतले. नंतर ते मायदेशी परतले. त्यांनी आपल्या बांधवांना शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा जबरदस्त संदेश दिला. गोरगरीब दीन दलित समाजाच्या हक्कासाठी आणि न्यायासाठी त्यांनी अनेक आंदोलन आणि सत्याग्रह केले. आले किती, गेले किती, उडून गेला भरारा, संपला नाही आणि संपणारी नाही माझ्या भीमरावांचा दरारा, माझ्या भीमरावांचा दरारा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सामाजिक भेदभाव व उच्च नीच भेदभावांचे सामर्थ्य करणारे मनुस्मृती या ग्रंथाची होळी केली. नाशिक काळाराम मंदिरामध्ये दीनदलितांना प्रवेश मिळावा म्हणून सत्याग्रह केला. महाडच्या चवदार तळ्यावर दीनदलितांना पाणी भरण्याचा हक्क मिळाला. त्यांनी मूकनायक हे पाक्षिक व बहिष्कृत हे साप्ताहिक सुरू केले. असा हा अष्टपैलू 6 डिसेंबर 1956 रोजी काळाच्या पडद्याआड गेला. जाता जाता एवढंच बोलावं असं वाटतं, अत्याचार करणाऱ्यापेक्षा अत्याचार सहन करणारा गुन्हेगार असतो, गुन्हेगार असतो. धन्यवाद.